नमस्कार मंडळी, आज आपण पाहणार आहोत एक दमदार, स्टायलिश आणि पूर्णपणे इलेक्ट्रिक एस यू व्ही, नवीन Tata Harrier E V. Tata मोटर्सने भारतीय बाजारपेठेत ई व्ही सेगमेंटमध्ये मोठा धमाका केला आहे. तर चला पाहूया हॅरियर ई व्हीचे फीचर्स, रेंज, बॅटरी आणि किंमत याबद्दल सविस्तर माहिती. हॅरियर ई व्हीचा लुक म्हणजे फ्युचरिस्टिक आणि मस्क्युलर स्टाईल यांचं पूर्णपणे मिश्रण आहे. समोर full close grille, day time running L E D lights आणि ॲग्रेसिव्ह बंपर दिला आहे. एस यू व्हीला एक स्पोर्टी लुक देण्यासाठी ड्युएल टोन अलॉय व्हील्स आणि एरोडायनामिक प्रोफाईल पाहायला मिळतं. ई व्ही असल्यामुळे ब्ल्यू एक्सेंट आणि ई व्ही बॅजिंग हे वेगळेपणे दाखवतात. टाटा हॅरियर ई व्हीमध्ये generation two E V architecture वापरलं गेले आहे. ही गाडी साठ ते सत्तर किलोवॉटची बॅटरी मोठी घेऊ शकते. अंदाजे चारशे ते पाचशे किलोमीटरपर्यंतची रेंज एका फुल चार्जवर मिळू शकते. डी सी फास्ट चार्जिंग सपोर्टमुळे ही गाडी केवळ चाळीस ते पन्नास मिनिटात ऐंशी टक्केपर्यंत चार्ज होते. यामध्ये ऑल व्हील ड्राईव्ह ऑप्शनही दिला जाऊ शकतो, जे ऑफ रोडिंग प्रेमींसाठी परफेक्ट आहे. गाडीचा इंटेरियर प्रीमियम आणि मॉडर्न आहे. Panoramic sunroof, touchscreen infotainment system twelve point three इंचचा आणि digital drive display ten point twenty five इंचचा, ए आय आधारित voice assistant, wireless Apple CarPlay आणि अँड्रॉइड ऑटो यांचा सपोर्ट आहे. याशिवाय three sixty degree camera, ambient light आणि हवादार सीटसारखी फीचर्स देखील देण्यात आले आहेत. टाटा मोटर्सने सेफ्टीमध्ये कधीच तडजोड केली नाही. हॅरियर ई व्हीमध्ये ADAS, advance driver assistance system दिले आहे, जसं की lane keep assist, blind spot monitoring, automatic braking, adaptive cruise cruise control. गाडीमध्ये six airbags, A B S, E B D आणि ई एस पी हे फीचर्स स्टँडर्ड आहेत. टाटा हॅरियर ई व्हीची किंमत अठ्ठावीस लाख ते पस्तीस लाख एक्स शोरूम या दरम्यान असण्याची शक्यता आहे. ही गाडी दोन हजार पंचवीसच्या दुसऱ्या ही गाडी दोन हजार पंच ही गाडी दोन हजार पंचवीसच्या दुसऱ्या तिमाहीत म्हणजेच ऑगस्ट सप्टेंबर दोन हजार पंचवीसमध्ये लॉन्च होण्याची शक्यता आहे. हॅरियर ई व्हीमध्ये टाटा curve E V, Nexon E V Max आणि महिंद्रा X U V E eight यासारख्या एस यू व्हीला कडवी टक्कर देईल. जर तुम्ही एक पर्यावरणपूरक, फ्युचरिस्टिक आणि दमदार एस यू शोधत असाल तर टाटा हॅरियर ई व्ही ही एक बेस्ट चॉईस ठरू शकते. भारतीय बाजारपेठेत ई व्ही क्रांतीमध्ये हॅरियर ई व्ही एक मोठा टप्पा ठरू शकतो. ही माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, तुमचं मै तुमचं मत कमेंटमध्ये नक्की सांगा आणि अशाच अपडेटसाठी आमच्या ऑटोमोटिव्ह चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.